Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी देवीची 20 सप्टेंबर रोजी राहुरी येथील माहेरघर असणाऱ्या मंदिरामध्ये अरुण तनपुरे यांनी सपत्नीक आरती केली आहे. त्यानंतर पालखी सोहळा संपन्न झाला. संध्याकाळी पालखीचे तुळजापूरकडे प्रस्थान झालं आहे. यावेळी भाविक भक्तांनी उत्साहात आणि दुःखद अंतकरणानं पालखीला निरोप दिला. गेल्या 1100 वर्षांची परंपरा राहुरी येथील भाविक भक्तांनी जपली आहे. काही दिवसांपूर्वी बुऱ्हाणनगर येथून पालखीचा दांडा राहुरी इथे आला होता. शहरामधील मान असणाऱ्या सर्व समाजामधील कुटुंबांनी मोठ्या भक्तिभावानं पालखी तयार केली. 19 सप्टेंबर रोजी संध्याकाळी शहरामध्ये पालखीचा छबिना उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर 20 सप्टेंबर रोजी दुपारी आई तुळजाभवानी देवीचं माहेरघर असणाऱ्या जंगम गल्ली येथील तुळजाभवानी मंदिरात बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी सपत्नीक तसेच हर्ष तनपुरे यांच्या हस्ते साडी चोळीनं पालखीची ओटी भरून आरती करण्यात आली. त्यानंतर परिसरामधील मानकरी असणारे सुरेश धोत्रे, अण्णासाहेब शेटे यांच्या घरासमोर आरती झाली आहे. तसेच गोरख तांबोळी यांच्या कुटुंबाच्या वतीनं पालखीला पानाचा विडा देण्यात आला. यावेळी तरुणाईनं आई राजा उदो उदो असा जयघोष केला आणि भंडाऱ्याची उधळण केली आणि पालखीला खेळवलंय. त्यानंतर पालखीला पुष्पहारांनी सजवलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ठेवण्यात आलं आणि पालखीला शहरामधील मुख्य रस्त्यावरती फिरवण्यात आलंय. दरम्यान शनी चौक येथील शनी मंदिरामध्ये मानकरी लोकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हजारो भाविक भक्तांनी पालखीचं स्वागत करून दर्शन घेतलं. संध्याकाळच्या दरम्यान देसवंडी रोड मुळा नदीच्या काठी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पालखीला देसवंडी मार्गे तुळजापूरकडे रवाना करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक ताराचंद तनपुरे, आसाराम शेजूळ, बाळासाहेब उंडे, नंदुभाऊ तनपुरे, सुनील पवार, दीपक साळवे, संदीप सोनवणे, संजय पन्हाळे तसेच नरेंद्र शिंदे, महेश उदावंत, सुनील निमसे, गोपी दहिवाळकर, ओंकार कासार, स्वप्नील ढवळे, स्वप्नील भालेकर, भोलेनाथ लोखंडे, संतोष नागरे तसेच सचिन बुऱ्हाडे, प्रतीक बोबडे, सचिन तनपुरे, अर्जुन बुऱ्हाडे, कैलास शेजूळ, अमर गुप्ता, बंटी धनोटे आदींसह शेकडो भाविक या ठिकाणी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे राहुरीची माहेरवाशीन तुळजाभवानीची पालखी आज या ठिकाणून मोठ्या उत्साहानं या ठिकाणी भक्तांच्या सहवासामधून आज तुळजापूरकडे रवाना होत आहे. कित्येक कित्येक वर्षाची परंपरा या ठिकाणी आहे आणि त्या परंपरेप्रमाणे पालखी बनवण्याचा मान हा वेगवेगळ्या समाजाला त्या ठिकाणी आहे आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी त्या पालखीला तयार करण्यासाठी झटत असतो, प्रेमाने त्या ठिकाणी पालखी तयार करत असतो. आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात राहुरी शहरातील सर्व नागरिक असतील किंवा तालुक्यातले या ठिकाणी बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी आज या ठिकाणी मोठ्या उत्साहानं आणि थोडं दुःखद अंतःकरणानं आज आपल्या देवीला या ठिकाणी तिच्या तुळजापूरकडे रवाना केलेलं आहे. आजच्या या प्रसंगी विशेषतः तरुण वर्गाचा या ठिकाणी मोठा उत्साह या ठिकाणी आहे. मोठ्या आनंदानं ही पालखी आपल्या खांद्यावर तरुण वर्ग नाचवतो आणि खरोखर एक बघण्यासारखं दृश्य त्या ठिकाणी असतं. अशा प्रकारे हा उत्सव आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज या ठिकाणी राहुरीच्या गावामधून ही पालखी मिरवत मिरवत गणपती घाटावर जाईल, त्या ठिकाणी नदी ओलांडली जाईल आणि त्या ठिकाणी देसवडीला ती पालखी तिकडे, त्यानंतर ती तुळजापूरकडे मार्गस्थ होईल. आजच्या प्रसंगी सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
आई राजा उदय उदय या जयघोषामध्ये आज राहुरीकरांनी या पालखीला या ठिकाणी वाटे लावलेलं आहे. या पालखीचं महत्व असं आहे की ही पालखी 1000 वर्षाची होऊन जास्त मोठी परंपरा या पालखीला लाभलेली आहे. बुऱ्हाणनगरहून ही पालखी या राहुरी शहरामध्ये येते आणि राहुरीमध्ये विशेषतः या ठिकाणी या पालखीचा पाळणा जो दरवर्षी नवीन केला जातो त्या राहुरीमध्ये बनवला जातो. आणि ह्या बनवताना विशेष म्हणजे इथं सगळ्या समाजाचा वर्ग हा या पालखीसाठी हातभार लावलेला असतो. याच्यामध्ये लोहार समाज असेल, सुतार समाज सुतार काम करतो, लोहार समाज लोहारी काम करतो, रंग देणार असेल, तेली समाज असेल किंवा बाराबगडा मराठा समाज, असा कुठलाही समाज नाहीये की या पालखीमध्ये त्याचा सहभाग नसतो आणि जेणेकरून एक सामाजिक चांग व्यवस्था जपण्याचं काम या पालखीने केलेलं आहे. आज विशेष मला या भगत कुटुंबियाचा एक वारस म्हणून एक 1100 वर्षाची परंपरा आम्ही जपत आलोय, त्यामुळे विशेष करून राहुरीकरांचं, त्यातल्या त्यात तनपुरे कुटुंबियाचं, सर्व तेली समाजाचं इथल्या आणि सर्वच घटकांचं मला एक मनापासून मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी एक नवी ओळख या राहुरी शहरातून या पालखीला दिलेली. आज यापूर्वी पाहिलं आपण की अनेक वर्षापासून ही पालखी परंपरा या ठिकाणी चालू आहे, पण या ठिकाणी जे वाघाचा राजा जी सुरुवात हे नवचैतन्याने उत्स्फूर्तपणे राहुरीकर करतात ना, हे खरं एक मन म्हणजे एक उत्साह आणि एक आनंद देणारा क्षण या ठिकाणी आम्हाला एक भावतो की खरंच या पालखीची खरे स्वागत म्हणा किंवा याचे वाटे लावणं म्हणा, कारण आज या पालखीचा जो सोहळा आहे जो दसऱ्याला तुळजापूरला आई तुळजा भवानी याच पालखीमध्ये ज्या राहुरीतून आज ही पालखी निघाली, याच पालखीमध्ये या पाळण्यामध्ये तुळजा भवानीची ओरिजिनल मूर्ती बसवली जाते आणि मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. त्यालाच आपण सीमोल्लंघन म्हणतो आणि तोच विजयादशमीचा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जातो. अशा या पालखीच्या उत्सवामध्ये आपण सगळं एक नवचैतन्य दिलं, याला सर्वप्रथम मी राहुरीकरांचे या ठिकाणी सुद्धा एक आभार मानतो आणि असं.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.